आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
शिवसेनेची स्थापना 19 जून 1966 साली मुंबईमध्ये सन्मान्य ShivSena प्रमुखांनी केली आणि त्यावेळेला मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला न्याय मिळत नव्हता. दाक्षिणात्यांकडून प्राबल्य होतं, त्यांचं प्राबल्य होतं, उत्तर भारतीयांचं प्राबल्य होतं, विमा कंपन्यांमध्ये आम्हाला स्थान नव्हतं, बँकांमध्ये आपल्याला नोकऱ्या मिळत नव्हत्या, व्यवसायाच्या माध्यमातून मराठी माणसाची पिछेहाट चालली होती आणि त्यामुळे मराठी माणसाला न्याय देण्यासाठी सन्मान्य ShivSena प्रमुखांनी आणि त्यांच्याबरोबर साथीनं लढणारे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या माध्यमातून मराठी माणसाला न्याय मिळू लागला. या ठिकाणी आज उपस्थित असणारे आपले राधानगरी भुदरगड तालुक्यातील देखील अनेक मान्यवर मुंबईला असतील, मुंबईतून या ठिकाणी आले असतील. kolhapur जिल्ह्यातून लाखो आपले लोक मुंबईला आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम शिवसेनेनं केलेलं आहे. याच पद्धतीनं आपण काम करत राहिलो. शिवसेनेच्या शाखा स्थापन झाल्या, या ठिकाणी अँब्युलन्स निघाल्या, विविध आरोग्य शिबिरं सुरू झाली आणि लोकांना न्याय देण्याचं काम सुरू झालं. बघता बघता शिवसेनेचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. kolhapur जिल्ह्यामध्ये शिवसेनेची स्थापना 6 मे 1986 साली झाली. मला आज या ठिकाणी सन्मान्य खासदार साहेबांना आनंदाने सांगावंसं वाटतं आणि ज्यांची आठवण या ठिकाणी करणं गरजेचं आहे ते आपले कैलासवासी रामभाऊदादा चव्हाण, जे 17 वर्ष जिल्हा प्रमुख या शिवसेनेचे होते. आता सन्मान्य माजी आमदार सुरेशराव साळोखे आहेत, चंदूभाऊ साळोखे आहेत, आता व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले महानगराचे अध्यक्ष शिवाजीराव जाधव आहेत. अशा अनेकांनी शिवसेनेची स्थापना केली. प्रामुख्यानं ज्या वेळेला शिवसेनेचे बोर्ड किंवा उद्घाटन ग्रामीण भागामध्ये व्हायचे त्यावेळेला उद्घाटन करून दादा या ठिकाणी आले की बोर्ड उचलायचे आणि नदीत फेकून द्यायचे, अशी पहिल्यांदा परिस्थिती होती. आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणात लढाई सुरू होती. शिवसेनेची पाळंमुळं आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये रुतलेले आहेत. याचं प्रमुख कारण आज या ठिकाणी या ज्येष्ठ मंडळींचं नाव या ठिकाणी घेणं क्रमप्राप्त ठरतं. या ठिकाणी शिवसेनेचं अनेक आज आपण पाहतो, आम्ही आज 5 आमदार आहोत, आज खासदार आहेत, आमचे आमदार आमचे खासदार थोडक्यात पराभूत झाला. त्यावेळेची निवडणूक देखील मला आठवते, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी kolhapur मध्ये या ठिकाणी ठाण मांडलं आणि या ठिकाणी खासदार धैर्यशील मानेंना निवडून आणलं. ही इलेक्शन संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. नेता कसा असावा तर एक उत्तम उदाहरण या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब आहेत. बंधूंनो, आमचे खासदार संजय दादा मंडलिक थोडक्यात पराभव झाला, ठीक आहे, आम्ही पराभव मान्य केला. त्यावेळेला एका नेत्यानं kolhapur जिल्ह्यामध्ये बोर्ड लावले, आता कोणाची वाजली घंटी. आणि मला आठवतंय त्या ठिकाणी त्यावेळेला सन्मान्य मुख्यमंत्री मोदींना मी शब्द दिला होता, यांना बोर्ड लावू द्या, पण झालेल्या विधानसभेमध्ये 10च्या 10 आमदार आणून आम्ही त्यांची घंटी वाजवून दाखवलेलं लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि आता आपली जबाबदारी आहे. या ठिकाणी शाखेचं आपलं उद्घाटन झालेलं आहे, जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्याला सक्रिय सदस्य करायचे आहेत, आपल्याला सदस्य नोंदणी करायची आहे, शाखांची उद्घाटन करायची आहे. कारण एक लक्षात घ्या, आज शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार झालेलं आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्वप्न साकार झालेलं आहे, आपल्याला आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री मिळालेला आहे. आणि मग असं असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पाळामुळे खोलवर रुजली पाहिजे, त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. सर्वांनी शिवसैनिकांनी कामाला लागलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं आज खासदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, परवाच्या झालेल्या मेळाव्यामध्ये शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्याला मुंबईला साहेबांनी सांगितलेलं आहे, आता तुमच्या निवडणुका झालेल्या आहेत, आमदार निवडून आलेले आहेत, खासदार निवडून आलेले आहेत, पण ज्यांनी तुमच्यासाठी काम केलेलं आहे त्यांच्यासाठी तुम्ही कामाला लागायचं असं साहेबांनी सांगितलेलं आहे. आता ही आपली जबाबदारी आहे. आम्ही तर तुमच्या बरोबर आहोतच, पण तुम्ही देखील कामाला लागलं पाहिजे. विविध गावामध्ये, विविध शहरात, वॉर्डमध्ये शाखा झाल्या पाहिजेत. या ठिकाणी आपली सर्वांची जबाबदारी आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेवरचा अध्यक्ष असेल, महापालिकेचे महापौर असतील, नगरपालिकांमधले महापौर असतील, हे सर्व शिवसेनेचे निवडून आणण्यासाठी आपण तयारीला लागावं.